Rajendra Hagawane सुनेचा छळ करणारा एक नराधम, दोन सुनेला हुंडा म्हणून किंवा इतर गोष्टीसाठी छळणारा नराधम, बायकोला सोबत घेऊन, मुलीला सोबत घेऊन, मुलांना विश्वासात घेऊन स्वतःच्याच मुलांच्या बायकांना छळणारा म्हणजे कपटी रावण. खर तर रावण सुद्धा काही लोक म्हणतात चांगला असेल, त्याच्यापेक्षा भयानक म्हणजे हा राजेंद्र हगवणे. ज्यावेळेस वैष्णवी हगवणे नावाच्या त्यांच्या कनिष्ठ सुनेनी ज्यावेळेस आत्महत्या केली त्यावेळेस हा पळून गेला. पळून कुठे गेला? सुयश चोंदे हा त्याला मदत करणारा त्याचा सह आरोपी. पिंपरी चिंचवड पोलिसांनी अर्थात पौड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल होता. पोलिसांनी राजेंद्र हगवणेला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांच्या मुसक्या आवळल्या. कोण आहेत हे चोंदे पाटील? कुठले आहेत हे चोंदे पाटील? या सुयश चोंदेचा ज्यावेळेस माहिती घेण्याचा प्रयत्न केला, हा सुद्धा तोच आहे जो याच शशांक हगवणे या वैष्णवीच्या नवऱ्याचा मावस भाऊ जो चव्हाण आहे, ज्यांनी याच वैष्णवीचं लहान बाळ घेऊन त्या ठिकाणी चार पाच दिवस गायब होता, मुलाचं अपहरण केलं म्हणलं तरी हरकत नाही. तो चव्हाण जसं त्याच्या पत्नीला अश्लील व्हिडिओ दाखवून शरीर संबंध ठेवण्यासाठी किंवा त्याच्या लॅपटॉपमध्ये सगळं साहित्य सापडलंय, तसाच हा चोंदे पाटील. जर पोलिसांनी आरोपीला ज्या पद्धतीनं पळून जायला मदत करणारे, फिरताना मटणाच्या पार्ट्या झोडताना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांच्या मुसक्या आवळल्या, तसं याच महाराष्ट्र पोलिसांनी, याच राज्याच्या गृहमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस मसाजोगच्या सरपंचाची हत्या झाली होती आणि Valmik Karad त्याचा मुख्य सस्पेक्ट होता, Valmik Karad ज्यावेळेस मुख्य आरोपी म्हणून पोलीस दप्तरी त्याची शोकॉज नोटीस असेल किंवा त्याला आता पकडणारे लक्षात आलं होतं, त्यावेळेस सगळे आरोपी पुण्यामध्ये आले होते आणि त्यांनी सीआयडी कडे सरेंडर केलं. मी दोन्ही प्रकरण का साम्य आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जो न्याय राजेंद्र हगवणेला मदत करणाऱ्या त्या आरोपींना दिला, तोच न्याय या वाल्मिक कराडला जे बीडची लोक परळी नगरपालिकेत नगरसेवक म्हणून जी कोणी काम करत होती किंवा जी धनंजय मुंडेचे समर्थक आहेत, जे वाल्मिक कराडचे समर्थक आहेत, त्यांना अटक का झाली नाही?
ते सुद्धा सह आरोपीच आहेत ना, ते सुद्धा दोन चार दिवस गुंगरा Valmik Karad आणि त्याची टोळी गायब होतीच ना. अजून सुद्धा पोलिसांना एक आरोपी देशमुख हत्येतला सापडलेला नाही, कृष्ण आंधळे त्याचं नाव. पोलीस काय झोपा काढतोय का? गृह विभाग काय झोपा काढतोय का? महाराष्ट्र विचारतोय, न्याय वेगळा वेगळा का आणि आरोपी अजून फरार का? मित्रांनो, याच प्रमुख विषयावर मला चर्चा करायची. जर मराठवाडा करेक्शन या चोंदेंचं धाराशिव जिल्ह्याशी किंवा कळंबशी दाखवण्याचा प्रयत्न केला, आडनाव सारखी आहेत, हे कुठले चोंदे आहेत जे गुन्हेगारांना मदत करतात? मराठवाड्यातले धाराशिवचे आहे किंवा कळंबचे चोंदे हे लोकांना मदत करतात, हे असे कसे जन्माला आले? हे कधी या पिंपरी चिंचवड परिसरात हे चोंदे निर्माण झाले, ज्या चोंदेंनी गुन्हेगारी प्रवृत्तीला आणि या सुयेचा ज्यावेळेस इतिहास शोधण्याचा प्रयत्न केला, धक्कादायक माहिती समोर आली, ती सगळी आपल्या समोर ठेवणार आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विषय गंभीर आहे, Santosh Shinde खंबीर आहे. कृपया आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सबस्क्राईब होत असताना नोटिफिकेशन ऑल ठेवा. माझे इतर व्हिडिओ सुद्धा, जुने व्हिडिओ सुद्धा, ज्या वेगळ्या वेगळ्या विषयावर भूमिका मांडतो, आज जसा मी नवीन व्हिडिओ घेऊन समोर आलोय, ते सगळे व्हिडिओ पाहून चांगले असतील तर पाठीशी राहा, बघत चला आणि इतरांना सुद्धा पाठवत चला. तुमची मर्जी आहे. शेवटी आपल्याला महाराष्ट्राचा एक आवाज म्हणून, आपल्या भूमिका म्हणून किंवा महाराष्ट्राच्या हितासाठी, सरकारला मदत करण्यासाठी, प्रशासनाला मदत करण्यासाठी, खरं काय ते लोकांसाठी मांडण्याचा प्रयत्न हा Santosh Shinde करत असतो, म्हणून सबस्क्राईब करा. ज्या पद्धतीनं पिंपरी चिंचवडच्या वाकड मधल्या कसपटे परिवाराची लेक वैष्णवी कसपटे ही राजेंद्र हगवणेची सून झाली, शशांक हगवणेची पत्नी झाली, यांचा प्रेम प्रेमविवाह होता. दोन अडीच कोटी रुपये यांच्या लग्न सोहळ्यासाठी हगवण्याच्या मड्यावर घातले. त्यांनी त्या मुलीचा ज्या पद्धतीनं छळ केला, जीव घेतला, शेवटच्या चोवीस तासात सुद्धा ज्यावेळेस तिने आत्महत्या करायच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिच्या शरीरावर नको त्या पद्धतीनं मारहाण झाली होती. अत्यंत वाईट. लाडक्या बहिणीला अशा पद्धतीनं मारतात, हे नराधम कोण आहेत? तर हे राजेंद्र हगवणे आणि त्याची टोळी आहे. हे ज्यावेळेस फरार झाले, राजेंद्र हगवणे एक प्रकरण एका बाजूला तुम्ही धरून ठेवा आणि दुसरं प्रकरण संतोष देशमुखांचं, जे मस्साजोगच्या सरपंचाला याच Valmik Karad आणि त्याच्या टोळीतल्या लोकांनी हलहाल करून मारलं. एकाने सुनाला मारलं आणि एकाने गावच्या सरपंचाला मारलं. दोनही लोक मारणारे हे त्या त्या उपमुख्यमंत्र्याचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जवळचे आहेत. दुर्दैवाने दोन्ही ठिकाणी एकच उपमुख्यमंत्री आहे, त्यांचेही लोक आहेत. दादा माणूस ते जे बीड जिल्ह्यात सुद्धा त्यांच्या मंत्र्याच्या जवळच्या चेल्याच्या चपाटीने मारलं आणि पुणे जिल्ह्यात सुद्धा दादाच्या तालमीत तयार झालेला तो तालुकाध्यक्ष हगवणे तो त्यांच्याच सुनांचा छळ करतोय. पोलिसांनी दोन प्रकरणात दोन वेगळे वेगळे न्याय का दिले? अजूनही पीडितांना न्याय मिळालेला नाही. अजूनही यांना फाशीपर्यंत हे गेले पाहिजेत, इतकं निर्दयी यांचं कृत्य आहे. पण यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली, मस्साजोगच्या प्रकरणामध्ये Valmik Karad ते थेट मुंडेंपर्यंत आणि इकडं हगवणेंना मदत करणारे आयोगाचे सगळे मुख गिळून बसलेले, कारण पहिल्या सुनेनी तक्रार देऊन सुद्धा कारवाई झालेली नाही. नसता वैष्णवी हगवणे ह्या वाचल्या असत्या. पण सुयश चोंदे नावाचा व्यक्ती हा कोण आहे, कसला आहे, याची मी थोडी माहिती घेतली आणि ज्यावेळेस लक्षात आलं हा सुद्धा वासनांध, स्वतःच्या पत्नीनं खडक पोलीस स्टेशन मध्ये या चोंदेच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. हा चोंधे कोण आहे? तर हा चोंदे आहे सुयश चोंदे, जो पत्नीला वाईट व्हिडिओ दाखवत होता आणि त्या पद्धतीनं छळण्याचा प्रयत्न करत होता आणि या सगळ्या विरोधात तिनं तक्रार केलेली आहे. तोच व्यक्ती या राजेंद्र हगवणेचा सहकारी. म्हणजे विकृत माणसं एकत्र येऊ शकतात. विकृत माणसं एकत्र आली आणि पोलिसांनी मदत करणारे, फिरायला गाडीत फिरणारे किंवा मटण पार्ट्या झोडणाऱ्याला शंभर टक्के कायदेशीर कारवाई केली. पोलिसांचं अभिनंदन. मग Valmik Karad प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली, जे जे सोबत फिरायला होते, पोलीस स्टेशन पर्यंत आले होते, त्यांच्यासोबत दोन चार दिवस बोंबलत फिरले, इकडे तिकडे हे केले, त्यांना काय वेगळा न्याय? कारण तिथं सुद्धा बरंच मटेरियल सापडू शकतं. पोलीस तपासामध्ये Valmik Karad सहित सगळ्यांना क्लीन चिट द्यायचा त्यावेळेस सुद्धा पोलिसांचा संबंध होता. पोलिसांनी त्यावेळेस सुद्धा सगळं प्रकरण सेटल करण्याचा प्रयत्न केला होता, जसं या प्रकरणात सुद्धा राजेंद्र हगवणेला वाचवण्याचा प्रयत्न झाला होता. फक्त मीडिया जागृत राहिली. पुण्यातली मीडिया देशात यांच्यापेक्षा भारी खरंच कुणी नाहीये. प्रामाणिकपणे या प्रकरणाचा छडा लावला आणि मीडियामुळे हे प्रकरण तितकं मार्केटमध्ये आलं आणि त्याची गंभीर दखल घेतली. अन्यथा सरकारने काहीतरी समिती स्थापन करून बरोबर क्लीन चिट देऊन राजेंद्र हगवणेला मोकळा सोडला होत.
असता. पण हा चोंदे, त्या चोंदेंचा कोण कनेक्शन मधला आहे का? जे कळंब तालुक्या म्हणजे शहरामध्ये चोंदे राहतात तेही चोंदे पाटील आहेत, हेही चोंदे पाटील आहेत. पण कळंबचे चोंदे पाटील सगळे प्रामाणिक, निस्वार्थी आणि क्रांतिकारी आहेत, मातीशी नाळ जोडलेले आहेत. कधी कुठल्या वर्षापूर्वी स्वातंत्र्याच्या काळात किंवा त्याच्यानंतर किंवा कोणते तरी चोंदे इकडे आले असतील, इथं राहिले असतील, ते चोंदेचे चोंधे झाले, पण ते अजूनही पाटील तेही लावतात, हेही लावतात. ते बिचारे कळंबचे चोंदे प्रामाणिक राहिले. पण हा सुय चोंदे मात्र जे पिंपरी चिंचवड आणि त्या परिसरामध्ये ठाण मांडून बसलेत, हे इतके म्हणजे लिंगपिसाट म्हणा, घाणेरडे म्हणा, आरोपीला मदत करणारे म्हणा, हे इतके बदनाम कसे काय झाले? पैशाचा माज असतो तरी किती? त्यांनी इतकं घाणेरडं काम केलंय, सगळं पोलीस दप्तरी नोंद झालंय, सगळं महाराष्ट्रासमोर आलंय. परंतु जो न्याय इकडे दिलाय पोलिसांनी वाल्मिक कराड प्रकरणात सुद्धा तोच न्याय दिला पाहिजे, त्याच्या सुद्धा सह आरोपींना तसंच शासन केलं पाहिजे. एवढं मला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडायचंय. कारण कुणाचाही लेक, कुणाचाही बाप, कुणाचीही मुलगी, कुणाचीही आई, कुणाचीही बायको रस्त्यावर पडलेली नाहीत. तुम्हाला वाटेल त्या पद्धतीनं छळायला, वाटेल त्या पद्धतीनं अपहरण करायला, वाटेल त्या पद्धतीनं पैशासाठी त्यांचा जीव घ्यायला, अमानुष पद्धतीनं मारायला कायदा सर्वश्रेष्ठ आहे. कायद्याने ह्यांना धडा शिकवला गेला पाहिजे. पण हे लोक त्यांच्या परिवारात, कुटुंबात, महिलांसोबत सुद्धा कसे राहतात, कसे वागतात. हगवणे दोन्ही सुनाला छळत असेल तर वाल्मिक कराडनी सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये लोकांना मारून टाकलेलं आहे, छळलंय. सगळे गुंड सारखे, सरकारच्या आशीर्वादानं हे सगळे करण्याची ह्यांची हिंमत, पावर असते म्हणून वाढते. या सगळ्यांना कठोर शासन झालं पाहिजे एवढंच. दोन्हीही कनेक्शन आरोपीच्या नजरेतून त्यांना शासन झाले पाहिजेत, यासाठी तुम्ही समजून घेतले पाहिजेत एवढंच. जय शिवराय.